बातमी अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांची. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे यांनी कृषिमंत्री असताना कोट्यवधींचा घोटाळा केलाय. नॅनो युरिया, नॅनो डीएपीएस 88 कोटींचा हा घोटाळा आहे असं अंजली दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे. धनंजय मुंडेंनी 275 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप हा अंजली दमानिया यांनी केलाय. कृषिमंत्री असताना मुंडेंनी शेतकऱ्यांचे पैसे खाल्लेले आहेत आणि मुंडेंना मंत्रिपदी ठेवावं की नाही हे मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, निविदा काढण्याआधीच पैसे दिलेले होते असाही त्यांचा आरोप आहे.
ICAR नावाची जी संघटना आहे, जी सरकारी ऑर्गनायझेशन आहे नागपूरला, त्यांनी 20 अशा बॅग्स घेतल्यात आणि ते मी माझ्या डॉक्युमेंटमध्ये लावलेलं आहे. 20 बॅग घेतल्या 577 रुपयाला. पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर, त्याच्यात या बॅग तब्बल 1250 रुपयाला घेतल्या गेल्या. आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे, 342 कोटीचं टोटल टेंडरमध्ये 160 कोटी रुपये सरळ सरळ गेले. 275 कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झाला आहे, तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री धनंजय मुंडे हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा आणि हा पैसा जो आहे तो खरा त्याचा विनियोग डीबीटी अंतर्गत करावा.